शिवाजी महाराज की जय.
भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
abhijeet bichukale गाडीतून उतरले, तेही शिवरायांच्या वेशात. त्यामुळे शिवजयंतीच्या दिवशी बिचुकलेंची चर्चा रंगली आहे. नेहमीच वेगवेगळ्या कारणाने चर्चेत असलेले abhijeet bichukale यावेळी शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात आले. शिवरायांच्या पुतळ्यासमोर त्यांनी हातात तलवार घेऊन फोटो काढले. तिथेच छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी अभिवादन केलं आणि शिवरायांप्रती असलेल्या भावनाही व्यक्त केल्या.
या ठिकाणी कलाकार या नात्यानं मला किंवा अनेक कलाकारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये यावं वाटतं, त्यांची रंगछटा घ्यावी वाटते, वेशभूषा करावी वाटते. तर शिवरायांचे वैचारिक वारस म्हणून आज मी स्वतः कलाकार या नात्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशामध्ये आलो. ह्या वेशामध्ये आज शिवजयंतीला मी तुमच्या माध्यमातून संपूर्ण नवीन पिढीला आणि संपूर्ण राष्ट्रातल्या जनतेला एकच गोष्ट सांगेन की खऱ्या अर्थानं जर या देशामध्ये सर्व जाती धर्मांचं राज्य गुणागोविंदानं जर नांदणारी लोकं बघितली तुम्ही, तर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ते स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच धर्तीवरती त्याचा सगळा अनुषंग घेऊन संपूर्णपणे स्वराज्याला अभिप्रेत असलेलं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. तर आज या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान खऱ्या अर्थानं जर जिवंत ठेवायचं असेल तर या दोन्ही महापुरुषांना संपूर्ण नतमस्तक होऊन त्यांचे अनुकरण आपण केले पाहिजे. ज्या पद्धतीने एक गाणं आपल्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, दोनच राजे इथे जाहले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या ह्या संपूर्ण पावन शिवजयंती निमित्त माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, संपूर्ण सातारकरांच्या वतीनं शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून संपूर्ण देशातील जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
तर प्रत्येक कलाकाराला शिवरायांची वेशभूषा करावी वाटते, त्यामुळे एक कलाकार म्हणून या वेशात आपण आल्याचं abhijeet bichukale यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साताऱ्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. साताऱ्यातील शिवतीर्थावर असलेल्या महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून शिवरायांच्या नावाचा जयघोष बिचुकले यांनी केला. त्यामुळे बिचुकलेंनी शिवजयंतीनिमित्त केलेला हा अनोखा पेहराव याची साताऱ्यात चांगली चर्चा होते आणि बिचुकलेंसोबत फोटो काढण्यासाठी गर्दी झाली त्याची देखील चर्चा होते. abhijeet bichukale यांची ही वेशभूषा याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो करा.